बाबा बाबा दोन होत्या दोन होत्या, एक गेली बघली तर एक कसनी होती ब, दोन विला तसण्याच होत्या पण एक पडली. यो ब यो ब यो ब कुर्ला आलाय ब डेंजर मलीच आहे. इब इब कसनी आली ब कुर्ली, कत्ती मोठी आहे ब ती. ही बघा परत तेच साईजची तशीच कुर्ली आली आपल्याला, एकदम जबरदस्त. या मीडियमात न बारक्यात या या साईडला मोठ्यात, ते जालीन भरतून अर्ध्या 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 अर्ध्या. तर मंडळी आज पण आपण चिंबोरींची व्हिडिओ बनवणार आहोत. हे बघा पाय ठोक बांधलेला तर मी आहे घरानच, कारण की पाऊस पक्का पडते, काल केले सगळं, तर त्याच्यामुळे आम्ही फग आहेच बांधलं. आता आपण फग टाकायला जाऊ. यो एक बोच काय, यो एक आहे, या या माव मावं कारलं ते टोटल नव्वद, धनेश कारलं चाळीस. तर चला जाऊ आता घर नाही, पाऊस पुन्हा पडते पक्का, त्याच्यामुळं इथंच घास बांधायला लागलं बघा. चला आता जाऊ. हल्ली वाजलं कंप्लीट किती र दहा वाजून पाच मिनिटं झाली. तर चला जाऊया आपण. कुत्रा आल्या बघा असतं मग कोंबडीचा पायात न बांधायला लागलो जवळ येतं ते. ये ये चावा मारायचा. तर चला आता आपण बघ टाकायला जाऊ. बस कसा पायावर येतोय बघ, असावं पायात नाही याच्यामध्ये, त्याच्यामुळे तो पाय खावायला येतोय. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. आज आपण चिंबोऱ्या नायलून तर कॅमेरा आज मी सोबत पण घेऊन आलोय, कारण की पावसाचं सीझन आहे, पावसाळ्यामध्ये चिंबोरी पकडायला मजा येते आणि मेहनत पण तेवढीच असते. तर आज तीच मेहनत तुम्हाला बघायला भेटेल आणि चिंबोऱ्या पण बघायला भेटतील. आज एवढा पाऊस पडते नाही काय बोलून सोडणे, आवरा पाणी पडते बघा. लाईव्ह तुम्ही बघू बघा का किती पाणी पडतंय तो बघा. तर बघा होतंय. हे माझे साईडला आहे बोचका थर्मास आहे. नंतर या खोशीतून आम्हाला तिथून जायचं आहे, नंतर इथून येवाला आवरं पाणी होईल नाही बोलूच नका, लय पाणी होईल. तर चला आता आम्ही चालून आतमध्ये आमच्या जागो पक्का काला पोहत पोहत जावायला लागलोस. तुम्हाला आज स्टार्टिंग पासून दाखवते व्हिडिओ बघा.
तर मंडळी आता आम्ही फायनली वरती आयलून धनिया धनियाचा फग टाकायला जाईल बघा त्याचा फगात आणि माझा फग. तर चला आपण जाऊ आता फग टाकायला. बघा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी आता आम्ही फग बीग टाकून घेतलेला आहेत. फग टाकताला नाही दाखवलं. पटापट आमची गालन जल्दी पाणी पुन्हा धन्यात गेलाय त्याचा फग पालवाला. आता मी माझा फग पालवाला जाईल, कॅमेरा लावते डोक्याला. तर चला जाऊया फग पालवाला. तर मंडळी चला पहिलाच फग आपला आता पालवू आपण. मागच्या वेळी लागलेली नाही तर जबरदस्त कुर्ली आली. गेला पहिला फग. बापरे, एकच फगन दोन आले बघा. टाकून द्या म्हणत त्यांना.
तर मंडळी बघा आपला समोरच पग दिसतंय पण हलतंय बघा त्याचा बुच. बाबा बाबा दोन होते बघा, एक गेली, एक गेली ती तसनीच होती आणि आली ती पण तसं, त्याची पण मोठी आहे ती आली ती आहे आणि गेली ती छोटी होती त्याच्यापेक्षा थोडीशी.
दोन होते.
चला तिला आपण टाकून घेऊ आतमध्ये. तर चला फग असं आपण पालवीत पालवीत जाऊ. ही बघा आली बघा, मीडियम साईजची आहे पण जबरदस्त आहे, कुर्लीच आहे बघा. परत आली, सेम साईजची आली, सेम म्हणजे सेम. तिला पण आपण टाकून घेऊ. बू चालतंय हा, बू चालतंय बघा, बू चालतंय बघा. कुर्ली आली बघ कसली, एकदम जबरदस्त साईजची कुर्ली आहे. कुर्ली येत आहे ना एकदम मोठी साईजची येत आहे, एकदम म्हणजे एकदमच मोठी साईज आहे कुर्लीची. परत नाही बघा ती. चला आपण तिला टाकून घेऊ आतमध्ये. आला बघा, आला बघा, कसला आहे व डेंजर कुर्ला आहे कुर्ला. मस्त मोठी मोठी चिंबोरी लागली. चला पटापट पालवात जाऊ. याच्यानू येईल बघा, याच्यानू मोठा येईल, शंभर टक्के कुर्लाच येईल तो बघा. कुर्ला बघा, बोललो ना कुर्लाच येईल शंभर टक्के. थोडी साईज बारकी आहे पण कुर्ला चला मस्त. चला पस तसाच आपण बसवून घेऊ बघ. आणि पाऊस पडतो ना आज, पाऊस बेकार पाऊस पडते. याच्यानू येईल बघ, यो ब यो ब वाटला नाही असं नाही येईल, पण मोठा आला, त्याच्यापेक्षा मोठा आहे कुर्ला आला. मीडियम आली बा आता, सर्वच मोठ्याने आहेत. यान मोठा येईल हा, यान मोठा येईल. बाबा बघलाव बघलाव जाताली दिसला तुम्हाला. गेला लई मोठा होता, कारण की बिलू होतं तिथं, पक्काच मोठा होता बिलांचा. फग गुतला म्हणून गेला तो. ही बघा साईडलाच काय जबरदस्त कुर्ली आली, एकदम भारी आली कुर्ली.
मीडियम आली बघा. सर्व बघा मध्ये मोठ्याने आहेत, मीडियम बारक्या पण येतात. तर चला यानू आली पाहिजे. ही बारीक आली बघा, बरे आहे. पावसाचे भाव असतं चिंबोऱ्यांना म्हणून घेतो ना आम्ही चिंबोऱ्या, फेकायला नाही लागत. यो ब यो ब यो ब काय कुर्ला आलाय ना, डेंजर डेंजर चिंबोऱ्या लागल्या, बारीक पण लागल्या मोठ्या पण लागल्या. याला दोरी आहे फक्त, बुच नाही बघायला. बघा तरी आली बघा, मस्त मीडियम साईजची आली. कुर्लीच आहे, बाठीची कुर्ली आहे ती. यो ब पहिला बघ पालवला मी नी, नंतर हे करायला लागलो, कॅमेरा चालू केला. कुर्ला आलाय बघ, आला मस्त निसता. तसाच बसवाचा परत बघतो. याच्यान वेळेला ककरा येतो फगबीचा. इब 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 कुर्लीची साईज बघा, बघतो कुर्लीची साईज डेंजर साईज आहे, डेंजर एकदम डेंजर आहे. अंगठा गुतलाय व तिचा, अंगठा गुतला का लई कंटाळा येते, लई म्हणजे लई परस नाही ती लवकर. बघा अंगठा गुतला का कटाला. ही बघा परत एकदा कुर्ली आली, फक्त कॅमेरा चालू नाही केला मी, तेच साईजची कुर्ली आली बघ, एकदम जबरदस्त. याच्यानू आली पाहिजे, याच्यानू आली पाहिजे, याच्यानू आली पाहिजे.
आयल्यान ना त्या
बघा साईज, बघा साईज, कुर्लीची साईज बघा फक्त, सगळी मोठी मोठी येते.
मोठ्या आयल्यान का बारक्या?
आपला लांबा एक फक बुचतार परलाय खरा. आली मीडियम आली, कुण आली. तर चला हे फगच आपण तिकडे घेऊन जाऊ परत रिटर्न उचलताले, इथं नको येवाला. उरवते त्याला पण जाय नाही तो. चला आता पिस्कीन जा, टाकून घेतला पिस्कीमध्ये. मीडियम आहे पर नाही बघ. ही बघ आता मीडियम लागली, दोन फगन दोन मीडियम आल्या. बघ आता कुर्ली आली बघ, मस्त आहे, मीडियमच आहे, मोठी पण एकदम.
मला कुर्ल्या आयल्यान डेंजर.
इब इब आता बाकी मस्त आली, जाणते आली थोडीशी.
येऊ ब येऊ ब येऊ ब पैसे लायला होता ना, डेंजर आलाय बघा, लाल लाल आहे नुसता.
सुटल्या मोठी. तर मंडळी आम्ही पहिली पालवणी केलेली आहे, मस्त चिंबोऱ्या आल्या, एकदम जबरदस्त चिंबोऱ्या आल्या. धन्याने घेतलेला बघा, बघ मी न्यू घेतलेला चिंबोऱ्या दाखवते आता तुम्हाला.
धन्या तुला का त्याल्या पूर्ण दाखवतो. आतमध्ये पाला पण टाकलाय मी त्याच्यामध्ये, ते दिसणार नाही, घरी गेलो का दिसतील. पिसकीवरूनच बघा याची आणि या माझ्या बघा, माझ्याकडे डबल फगत म्हणून मला जास्त अशा दिसणार नाही, घरी गेलो का आपण तुम्हाला दाखवूच.
तर मंडळी चला आता मी फक्त पालवीत चालून दुसरे पालवणीला काय भेटल ते तुम्हाला मी दाखवीनच, कारण की दुसरे पालवणीच्या पण व्हिडिओ शूट करणार आहे मी. तर तो सा ते साईडला जाईल पालवीत, मी साईडला जाईल. तर चला जाऊया, कॅमेरा परत लावतो एकदा डोक्याला. व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मंडळी चला आवर फग मी घेतलं. या बघा याच्यामध्ये चिंबोऱ्या आल्या, त्या दाखवल्या नाही पहिले मी, कारण की आता बरं इथून पुढून सुरुवात करू. अजून अर्ध बघा आपलं जेवाचं जास्ती आवरत घेतलेलं आहे. हे बघा याच्यात चिंबोऱ्या आल्या मस्त मोठ्या मोठ्या आल्या निघू चार पाच. आता पुढून काय येतील ते बघा. तर परत एकदा डोक्याला लावते कॅमेरा.
हे
हे बघा फग आपला आतमध्ये आहे बघा, छोटी आली पण जेवासारखी आहे. आता आपली दुसरी बिस्की आहे आपल्याकडं, म्हणून ते दुसरी बिस्कीन टाकून घेऊ आपण तिला. ही बघा परफेक्ट तीच साईज आली मागे, आता मागच्या भागामध्ये आली ती तीच आली परफेक्ट.
झाड आहे पालामुळे
याच्यामध्ये आली पाहिजे. ही बघा ही थोडी मस्त आली, मीडियम आहे, ही साईज परफेक्ट आहे, एक नंबर.
ही दुसरी पालवणी, दुसरी बिस्के दोन पिसके ठेवलं फग घेतला लगेच असा गाठ मार सुराचं
फक्त तसाच परत घेतून बघा. आता बाकी कुर्ली आली, आता जबरदस्त कुर्ली आली, तिला पण आपण फिस्कीमध्ये टाकलेली आहे बघा. यो ब यो बघ काय कुर्ला आलाय ब, डेंजर आलाय ना. त्याला पण आपण फिस्कीन टाकून घेऊ आणि फग परत तसाच फगांवर ठेवला का तो मग पडत नाही, फक्त गाठ सोराची बस झालं. ही बघा परत एकदा मीडियम चिंबोरी आली. दुस दुसरे पालवणीला आपले ना चिंबोऱ्या भरपूर आल्या, अजून काय फग आपलं फुकट गेलं नाही, परफेक्ट मस्त चिंबोरी आले. ही बघा भले मीडियम बारकी येते पण येते. आणि चिंबोरी आता पावसाचे आम्ही घेतूनच, तुम्हाला पहिलेपासून सांगितलं मी, चिंबोरीला मरणाचा भाव आहे, त्याच्यामुळे घेवायला लागतं.
आईलो
ही बघा आत्ता साईज बघा, आत्ता साईज बघा, कुर्लीची साईज बघा, लय डेंजर आली. फक परत तसाच आपण घेवाचा ना त्याच पगावर ठेवायचा. ही बघा परत एकदा कुर्ली आली बघ तीच साईजची. साईज एक नंबर आहे, साईज डेंजर साईज होते. चला पटापट फग घेत जाऊ आपण. ही बघा, ही बघा साईज बघा, साईज किती मोठी आहे ही या, लय डेंजर साईज आली. दुसरे पालवणीला पण चिंबोरी भेटली आपल्याला बघा. आतमध्ये आहे बघ, बापरे आतमध्ये पण आली बघ कुर्ली. लगातार चार काय गती कुर्ले लागले लगातार चार पाच पगामध्ये. परत पिस्कीला पिला मारायचा तसाच. ही ब परत ही पाट पाचवी का सहावी काहीतरी.
बाब यो तर दिला असेल साईज.
कुर्लीची साईज डेंजर आहे एकदम जबरदस्त. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, शेअर पण करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब पण करा. याच्यामधून पहिले पालवणी आपल्या चिंबोरी परलेली. बापरे कुर्ला आलाय ब. मग अशी पहिले पालवणीला कुर्ली भरलेली, आता कुर्ला आला ब, पक्काच मोठा आहे. हे बघा आतमध्ये आहे बघा फग आली बघा, याच्यामध्ये पण कुर्ला झाला. मस्त मीडियम साईजचा आहे कुर्ला आहे ह्यो. दोन पगामध्ये दोन कुर्ला लागला आपल्याला. टाकून घेऊ त्याला पण आपण पिस्कीमध्ये. ही बघा, ही बघा काय कुर्लीची साईज आहे ना, डेंजर डेंजर साईज आहे. कसने आहे ब, सगळ्या साईज मोठ्या साईजच्या चालेन. या ब एक पगन दोन भांडणं चालली ब त्यांची, एकदेच दोन आले. तर चला आपलं फक पण संपत आलं, या आपण दोन टाकू. लास्ट फग होता आपला.
तर मंडळी चला फक बिग आमचं जेवण झालं. धन्या व्हायला धन्या भेटल्या का दुसरे पालवणीला? चार पाच आयल्या बोलता आपले न बघले म्हणून दुसरे पालवणीला. ही बघ पिसकी, ही दुसरे पालवणीची, पहिले पालवणीची, दुसरे पालवणीला चिंबोऱ्या सांगायची गरज नाही, बघल्यावरच तुम्ही. तर चला तर जाऊ पोहतू जाऊ ताई. पाणी पण पक्का पडतंय बघा धन्याच्यात. तर चला भेटू घरी गेलो का. तर मंडळी बघा पोहत जावं लागते, रोज जाय धन्या पोहते एक साईडला चालू नसते असती.
तर मंडळी घाम फुटलाय नाही ना, पावतं पावतं आहे बेकार घाम होते आहे, बेकार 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 लय बेकार. वट पडला नाही वट, त्या कती मोठा पावणार असला नाही कती मोठा त्याची हवा टाईट. हे बघा थांबलून ते साईडला जाऊ मला पार करून. <laughs> तुम्ही व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला आता जाऊ, जास्ती नाही थांबव. तर मंडळी आम्ही घर आलो आता, जेवलो बिवलो मस्त. चिंबोऱ्यात आता बांधायला सुरुवात करू. पाऊस पण पडतोय बा पक्का, पाऊस पक्का पडतोय. तर चला आपण चिंबोऱ्या बांधून घेऊ पिशक्यात. बघा एक दोन तीन, तीन पिशक्यामध्ये चिंबोऱ्या ठेवल्या. बाहेर पाऊस पडते ना, पाऊस डेंजर पाऊस पडते. चला आपण गेलेलो कितीला, आता वाजलं किती बघा, तीन वाजलं कम्प्लीट. तो बघा आवऱ्या बांधून झालेल्या चिंबोऱ्या. अजून हात माझ्यांच्या वात अजून ती धन्याची पिशकी ती पुन्हा आहे बांधायची. तर या बारक्यावाल्या साईडला करले आणि या मोठेवाल्या साईडला करले. मी साईडला घास घास सोडतून मग या याचे ना धन्याच्या या अजून बांधाच्यात, या नु बांधाच्यात, सगळ्या बांधून झाल्या.
पाण्या पावसाचे
काही दाखवते कधी झाल्या ते. तर या बघा आपल्या चिंबोऱ्या बांधून झाल्या, या मीडियमात न बारक्यात, या या साईडला मोठ्यात. त्या जालीन भरतून अर्ध्या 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 अर्ध्या. या कुर्ल्याचाच नाही नुसत्या, या कुर्ल्याचाच पण भरलेल्या नाहीत पाहिजे अशा एकदम. ही साईडला पूर्ण हे फक सोडून ठेवलेलं आहे. तर चला व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.